संत भगवान बाबाच्या या कर्मभूमीमध्ये आणि वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांच्यावरती प्रेम करणाऱ्या या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या 18 पगड जातीच्या या महाराष्ट्राच्या बहुजन, या महाराष्ट्राचा बहुजन म्हणजे कोण? अरे बाबानो, हा भगवान भक्तिगडाचा दसरा मेळावा म्हणजे या महाराष्ट्रामध्ये भक्ती आणि शक्तीचा सुंदर असा मिलाप आहे. दसऱ्याला या गडावरती स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांनी या महाराष्ट्रामधल्या ऊसतोड मजुरांच्या मनामध्ये एक शक्ती निर्माण करण्यासाठी जो विचार मंच या महाराष्ट्राला दिला, त्या विचार मंचावरती विराजमान असणारे सर्व मान्यवर मंडळी, 2 मिनिटं फक्त शांत बसायचं. मी एक 2च मिनिटात मनोगत व्यक्त करणार आहे. आवाज बंधूंनो, ज्या संत भगवान बाबांनी या माझ्या भटक्या असणाऱ्या या महाराष्ट्रामधल्या माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशे, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, अरे या महाराष्ट्रामध्ये बहुजनांची संख्या असणाऱ्या या माणसांचा आवाज बनण्याचं काम ज्या गोपीनाथराव मुंडे यांनी केलं, त्या गोपीनाथराव मुंडे यांचे वारस रणरागिणी पंकजाताई मुंडे, धनभाऊ मुंडे. अरे राजकारण होत असतं, निवडणुका येत असतात, जात असतात, हार जीत होत असते, पण माननीय पंकजाताई ज्यावेळी पराभूत झाल्या तेव्हा माझ्या या महाराष्ट्रामधल्या तरुणांनी आत्महत्या केल्या. आत्महत्या म्हणलं की दक्षिणेमधल्या नेत्यांची आठवण येते, पण माझ्या महाराष्ट्रामध्ये गोपीनाथराव मुंडे यांच्यावरती प्रेम करणाऱ्या या तरुणांना माझं सांगणं आहे, हे बघा, 2 मिनिटं, 2 मिनिटं. हे बघा, 2 मिनिटं ऐका ना, 2 मिनिटं. हे बघा, ऐका, ज्या भगवान बाबांनी तुम्हाला आम्हाला प्रसंगी 1 एकर जमीन विकली तरी चालल, पण पोरं शिकवली पाहिजेत हा महामंत्र दिला. ज्या भगवान बाबांनी भटक्या असलेल्या समाजाला एक स्थिर स्वरूपाचं जीवन दिलं, लाईफस्टाईल दिली, अरे बाबांनो अध्यात्म शिकवलं, ज्या गोपीनाथराव मुंडे साहेबांनी या महाराष्ट्रामधल्या दीनदलिताला, भटक्या विमुक्ताला राजकीय स्थान प्राप्त करून दिलं, त्या गोपीनाथराव मुंडे यांच्या वारसांना माझी विनंती आहे, आज खरं तर माझा वेळ संपत आलाय बरं का, मी भाषण करणार नाही, मग 2 मिनिटं फक्त थांबा. हे बघा, ज्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी या महाराष्ट्रामधल्या तरुणांच्या मनामध्ये बारूद पेरण्याचं काम केलं, ज्या गोपीनाथराव मुंडेंनी इकडं भगवानगडावरती ऊसतोड मजुरांचं नेतृत्व करावं आणि त्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाऊन अरे माणसांच्या हातामध्ये, माणसांच्या खांद्यावरती हात ठेवावा आणि त्यांनी आमदार, खासदार, मंत्री व्हावं. गोपीनाथराव मुंडे हा विचारांचा बारूद होता. मी ताईंना जाता जाता एकच सांगेन, या भगवानगडावरती बंधूंनो, अरे मी पश्चिम महाराष्ट्रामधनं सांगोल्यातनं इथं आलोय आणि तुम्हाला सांगणं या भगवान बाबांच्या या गडावरती कधीतरी संत बाळूमामाची पालखी सुद्धा येईल.
या भगवानगडावरती पोहरादेवीची पालखी येईल. या भगवानगडाच्या गडावरती माळेगावच्या खंडोबा असेल, आरेवाडीचा बिरोबा असेल, नाहीतर जेजुरीचा खंडोबा असेल, हा महाराष्ट्र सगळा इथं येईल. काय आहे महाराष्ट्र म्हणजे? मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. त्या मराठी भाषेमध्ये गावगाड्यातली सगळी माणसं राहतात. माझी तुम्हाला एकच विनंती आहे, मी परत कधी नेहमी बोलेन, मी तुमच्या बरोबर असेन, पण बाबांनो मी एकच सांगतो, ताई तुम्ही पुढे आलं पाहिजे, धनुभाऊ तुम्ही पुढे आलं पाहिजे. हा महाराष्ट्र म्हणजे तुम्ही आहात. गावगाड्यामध्ये या तुम्हाला बघायला भेटतील माणसं काय करतात. एका बाजूला प्रशासकीय अधिकाऱ्यांची लॉबी आणि दुसऱ्या बाजूला ऊसतोड करणारे माझे बांधव. या माणसांची भाषा मी निश्चित कधीतरी बोलेन. सभेचा संकेत पाळून खूप काही बोलायचं होतं, बोललो नाही. मी माझं मनोगत थांबवतो. Sunday to Monday, Sunday to Monday.